नमस्कार, आपण आज औषधी गुणधर्म असलेल्या शेवग्याच्या फुलांची भाजी करणार आहोत, पण त्याआधी शेवग्याचे काही गुणधर्म जाणून घेऊयात. शेवग्याच्या पाना फुलात शेंगांमध्ये भरपूर असे फायबर, कॅल्शियम, मॅग्नेशियम असते. त्यामुळे शेवगा हा बऱ्याच आजारांवर गुणकारी औषध म्हणून वापरले जाते. एवढेच नाही तर शेवगा हे इम्युनिटी बूस्टरचे देखील काम करते. आपल्याला रोगप्रतिकारशक्ती वाढवून आपल्याला बऱ्याच आजारांपासून लांब ठेवते. त्यानंतर अँटी ओबेसिटी प्रॉपर्टी देखील शेवग्यामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही शेवग्याचा वापर करून वजन देखील कमी करू शकतात. एवढेच नाही तर तुम्हाला ब्लड शुगर, ब्लड प्रेशर असेल तर ते देखील शेवग्यामुळे नियंत्रित राहते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक महिलेला त्वचेविषयी, केसांविषयी बऱ्याच समस्या असतात, बरेच प्रॉब्लेम असतात, ते देखील शेवग्याच्या पानाफुलांमुळे सॉल्व्ह होऊ शकतात. तुम्ही शेवग्याच्या पानाफुलांपासून मास्क करून केसांना, त्वचेला लावला तर त्यापासून त्वचाही नितळ होण्यास मदत होते व केस गळतीही थांबते व छान असे त्वचाचे त्वचेचे व केसांचे आरोग्य सुधारते. तर अशा बहुगुणी असलेल्या या शेवग्याच्या फुलांची आता आपण भाजी बघूयात. त्यासाठी इथे मी शेवग्याची फुलं घेतली आहे. तुम्ही बघू शकतात अगदी पांढरे शुभ्र हे फुलं असतात. त्यानंतर फुलाची अशा पद्धतीने सर्व देठ व बारीक कळ्या ज्या असतात त्या काढून घेतल्या आहे. यातील मोठ्या मोठ्या आपल्याला पांढऱ्या शुभ्र दिसणाऱ्या फुलांच्या कळ्या देखील घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता आपण साफ करून घेतलेली ही फुले छान अशी पाण्यात धुवून घेणार आहोत. आता हे फुले आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यावर कधी कधी बारीक मावा देखील असू शकतो. तुम्ही भाजी स्वच्छ करताना ते चांगलं पाहून घ्यायचं आहे व भाजी ही फुले दोन ते तीन वेळा छान अशी धुवून घ्यायची आहे. आता इथे फुलं ही धुवून झाली आहेत आणि इथे मी ही फुलं निथळायला ठेवली आहेत. आता यातील सर्व पाणी निथळून घेतलं आहे व यानंतर हे फुलं आपल्याला थोडी थोडी अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहेत. आता आपली सर्व फुले बारीक चिरून झाली आहेत. यानंतर आपल्याला लागणारं साहित्य इथे तुम्ही बघू शकतात, अगदी सुटसुटीत साहित्याचा वापर केला आहे. इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे व चार ते पाच चमचे ओला नारळाचा किस घेतला आहे व मोठे दोन कांदे बारीक चिरून घेतले आहे. या भाजीला थोडा कांदा जास्त वापरावा म्हणजे चव अगदी छान लागते. त्यानंतर कढईत दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल छान कडकडीत तापलं की त्यावर आपल्याला पाव चमचा मोहरी घालायची आहे व पाव चमचा जिरं घालायचे आहे. आता जिरं मोहरी छान फुलले की अगदी थोडासा हिंग घातला आहे व त्यावर आता आपल्याला मिरच्या ह्या छान अशा परतून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकतात अगदी मोजकं साहित्य वापरूनच आपण ही भाजी तयार करत आहोत, त्यामुळे त्याची जी ओरिजिनल चव आहे, गुणधर्म आहे हे तसेच राहतात. आता इथे मिरच्या छान अशा आपल्या परतल्या गेल्या आहेत. त्यावर इथे मी कांदा घालून घेतला आहे. आता कांदा हा आपल्याला फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत छान असा मिनिटभर परतून घ्यायचा आहे. या भाजीसाठी कांदा हा जास्त लाल करू नका, नाहीतर थोडीशी चव मग वेगळी होते. आता इथे बघू शकतात हलकासा कांद्याचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे, कांदा ट्रान्सपरंट झाला आहे. यानंतर आता यात आपण पाव चमचा हळद घालून घेणार आहोत व छान अशी ही हळद देखील छान फोडणीवर परतून घेणार आहोत.
आता हळद परतली की लगेच यावर आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली शेवग्याची फुलं घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण सर्व पाणी निथळून ही फुलं या फोडणीवर घातली आहे. आता ही भाजी करताना आपल्याला पाण्याचा वापर न करता करायची आहे. ही फुले ज्यावेळेस शिजतात त्यावेळेस यालाच थोडं पाणी सुटतं व कांद्याला देखील छान असा ओलसरपणा असतो, त्यामुळे कांद्यावरच ही भाजी छान शिजते. आता चवीनुसार या ठिकाणी मीठ घातलं आहे व पुन्हा एकदा आपल्याला ही भाजी छान अशी एकत्र हलवून घ्यायची आहे. आता भाजी ही एकत्र छान अशी मिक्स करून घेतली की यावर आपण झाकण ठेवणार आहोत व मिनिटभर मंद आचेवर वाफ काढून घेणार आहोत. अगदी मिनिटभरातच याला छान अशी वाफ बसते. आपण ही फुले वापरतो ती छान अशी कोवळी लुसलुशीत असतात, त्यामुळे ही भाजी शिजण्यासाठी फक्त तीन ते चार मिनिटं लागतात. अगदी छान अशी तीन ते चार मिनिटात ही भाजी तयार होते. आता यानंतर आपण ओलं खोबरं घेतलं होतं ते घातलं आहे. त्यानंतर लगेचच हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे व छान असे हे सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. ओलं खोबरं जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा देखील वापर करू शकता किंवा दाण्याचा कूट देखील यात वापरू शकतात. आता छान अशी आपली ही भाजी एकत्र करून तयार झाली आहे. पुन्हा आपण अर्धा ते एक मिनिट वाफ काढून घेऊयात व छान अशी भाजी एकत्र करून घेऊयात. तुम्ही बघू शकतात रंग किती छान आला आहे. आता ही भाजी बनवत असताना मी तुम्हाला एकही स्टेप स्किप न करता दाखवला आहे. फक्त आपल्याला झाकण ठेवून दोनदा याला वाफ काढायची आहे व गॅस बंद करायचा आहे. ठिकाणी आपली अगदी चमचमीत झणझणीत दिसणारी ही औषधी गुणधर्म असलेली शेवग्याच्या फुलांची भाजी तयार आहे. तुम्ही देखील ही भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सर्वांना खूप आवडेल व औषधी गुणधर्म असलेली ही भाजी तुमच्या शरीरासाठी फार उपयोगी ठरेल. जर तुम्हाला शेवग्याची फुलं मिळाली नाही तर तुम्ही शेवग्याची पानं वापरून देखील ही भाजी अशाच पद्धतीने तयार करा. फुलांऐवजी फक्त शेवग्याची कोवळी पानांचा वापर तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा व अशाच नवनवीन व पारंपरिक recipe पाहण्यासाठी आपल्या अस्सल गावरान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा एका व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद.